नमस्कार मित्रांनो, म्हणतात की प्रेमाची सुरुवात डोळ्यांपासून होते, पण विश्वास ठेवा, त्यांची किंमत डोळ्यांनाच चुकवावी लागते. न बोलण्यामुळे प्रेम संपत नाही, पण प्रेम तेव्हा संपतं जेव्हा असं होतं की नातं कायमस्वरूपी वाचवण्याचा प्रयत्न फक्त एकतर्फी असतो. तुमचं शरीर कोणासोबत जरी असलं तरी तुमचं मन ज्याच्यासोबत आहे तुम्ही त्याच्यासोबत असता, तोच तुमचा जीवनसाथी असतो. स्त्रीला अशा पुरुषांची एवढी जास्त आठवण येते ज्याने तिची प्रत्येक स्वप्न पूर्ण केलीत आणि तिची काळजी घेतली असेल. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीविषयी जेवढा अधिक विचार करतो, जेवढी जास्त आठवण काढतो, अनावधानाने तिच्याजवळ संकेत पाठवत असतो आणि स्त्री आठवणीत त्याच्या घायाळ होऊन जाते. जोपर्यंत ती तुम्हाला मिळवत नाही आणि त्या आय कॉन्टॅक्टचं उत्तर समजून घेत नाही तोपर्यंत ती बेचैन राहते. त्याशिवाय सगळ्याच लोकांना हे ह्युमन सायकोलॉजी फॅक्ट समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. वैज्ञानिक प्रेमाबद्दल नवनवीन रिसर्च करतात, ज्यांचे पेपर छापतात. प्रेमाबद्दल विशेष तज्ज्ञांचं म्हणणं आहे की प्रेमात असणं हे फिजिकली लेवलवर फायदेमंद नसतं, तर ते इमोशनली लेवलवर पण जाणून घेतलं जातं. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते तर मित्रांनो लक्षात ठेवा, ती स्त्री कधीच तुमचा रागराग करत नाही, ती तुमचा रिस्पेक्ट करते आणि ती काहीही तुम्हाला असं बोलत नाही ज्यामुळे तुम्हाला ठेच लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.